माझा ॲक्सिडेंट झाला आणि मी जवळजवळ 5-6 महिने बेडवर होते 2007ला आणि त्यावेळी माझं वजन 110 किलो झालं होतं. माझी स्पायनल सर्जरी झाली, माझे मणके बदलले गेले, मला जमिनीवर आत्ताही बसता येत नाही. म्हणजे मला बऱ्याच बायका म्हणायच्या, तुम्हाला कधी वाटत का नाही हो, तुम्ही कामं करता आणि एवढ्या जाड होता? त्यांना याच्या मागची आपली दुःख माहिती नसतं. त्यामुळे मी ते भोगलंय. मग जण आला, तो म्हणाला, माझ्या बहिणीला असंच मारलेलं आहे, लेक चालली सासरला पाहिला तेव्हा पण की असंच छळ करून मारलेलं आहे. तेव्हापासून तो मला बहीण मानायला लागला. माझ्या प्रेसला एक पत्रकार बाईच आल्या आणि आज माहेरची साडी बघून माझे वडील माझ्याशी जवळजवळ एवढी वर्ष, 8 वर्ष अबोला होता की मी परजातीत लग्न केलं म्हणून, आणि आज माहेरची साडी बघून ते माझ्याकडे साडी घेऊन आले. मला एवढं हे म्हणजे याआधी 3 नाटकं आली होती तेव्हा नेमकं वाटलं नाही आणि त्याच्यात दुसऱ्या दिवशी अतिशय उत्तम नाटक आलं होतं, पण मी इथे कमिटेड होते, माहीत नाही आता, त्यामुळे मला आज सोडावं लागलं. तोही ग्रुप खूप छान होता, पण चल जाऊ दे. वेळेच्या बाबतीत मला माझे हिरो पण म्हणायचे, आज सेटवर कोण अलका आहे का, मग आधी आम्हाला वेळेत जायला हवं. म्हणजे एवढं असायचं. लक्षा पण म्हणायचा, मी माझी नायिका कोण आहे बघून मी पोचतो सेटवर. तरच सिरियलच्या नायिका असतात ज्या माझ्याबरोबर सिनेमात कधी काम करत असतात, त्या सांगतात नेहमी हसत, म्हणजे आत्ताची सगळी पिढी, की ताई आम्हाला ना आधी चॅनलकडनं सांगितलं जातं की आम्हाला अलका कुबल वाटली पाहिजे हा माहेरच्या साडीतली.
कायम आहे.
<laughs> मला एवढं हसायला येतं, म्हणतात की अलकाताई आज इथे येणार, टिफिन घेऊन पण लोक येतात. अरे म्हटलं, अरे हे प्रेम आहे ना, हे फक्त माहेरच्या साडीमुळे मिळालंय. पण ते टिकवणं आहे ना, ते फार मोठी जबाबदारी असते. म्हणजे खरं सांगते की आपण घाईत कोणाशी पटकन काहीतरी वागलो तरी ते दुखावले जातात. तर या गोष्टीचं सतत भान ठेवावं लागतं.